माझं नाव दिलराज इंगडे, मी इंडियन क्रॉप कल्चर या प्र- कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर आपण दादांना विचारू, यांनी आपलं एनपीके ग्रेन्युलमध्ये वापरलं, यांना विचारू रिझल्ट कसे आले.
हो,
दादा, तुमचं नाव सांगा.
मी मी चंद्रकांत कुरकुरे, थोरगव्हाण. हे माझे जवळजवळ वीस हजार केळीची बाग आहे आणि हे इंडियन क्रॉप कल्चरचं एन पी के ग्रॅन्युअलमध्ये आम्ही ह्या बागेला वापरलं.
ग्रेन्युलमध्ये
आज ही एकशे चार दिवसाची बाग आहे. बागेचा याच्यामध्ये बुंधा आणि अंतरी पानांची ग्रीनरी याच्यामध्ये खूप फरक दिसतोय त्या एन पी के ग्रॅन्युअलमध्ये. तरी माझं इतर शेतकऱ्यांना सांगायचं आहे की बुवा हे मटेरियल वापरण्यास काही हरकत नाही, कारण आपलं जेवढंही जमिनीमध्ये पडलेलं आहे तर ते मटेरियल ह्या मटेरियलच्या सपोर्टने ते झाडांपर्यंत पोहोचवायचं काम हे माझ्या पंधरा वर्षाच्या अनुभवाने मला कळतंय.
बरोबर.
तर हे इतर शेतकऱ्यांनी अवश्य वापरावं. मी काय कोणत्या कंपनीची ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, कारण माझ्याजवळ ते चालतच नाही. एक सिद्धांत असा आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, नाहीतर ते माझ्याजवळ कोणाची जागा नसते.
बरोबर बरोबर. तुम्ही शेतकऱ्यांना तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हे आणि <clears throat> शेतकऱ्यांना माझा आवर्जून सांगणं आहे, डोस कमी करा, परंतु डोसमध्ये हे इंडियन कल्चरचं एन पी के हे तुम्ही अवश्य वापरा, अवश्य वापरा.
बरोबर.
त्याचे रिझल्ट तुम्हाला त्याचे रिझल्ट तुम्हाला लाईव्ह दिसतायत.
मोबाईल नंबर तुम्ही लाईव्ह दिसतात.
इतर कोणाच्याही याच्यामध्ये तुम्ही हे जाऊ नका, कारण हे एका शेतकऱ्याची व्यथा आहे, ही एका शेतकऱ्याची व्यथा आहे. आणि कोणाला याच्यामध्ये काही अडचण असल्यास त्यांनी मला तुम्ही डायरेक्ट कॉल करा, मी तुम्हाला उचित माहिती ह्या मटेरियलबद्दल देईल. कंपनीची ॲडव्हर्टाइजमेंट नाही. माझ्याकडे इफकोवाले येतात, भरपूर फर्टिलायझरवाले येतात. ज्याचा रिझल्ट चांगला त्याला शेतामध्ये एंट्री, अदरवाईज एंट्री नसते.
बरोबर, धन्यवाद.
हा माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव शहाण्णव त्रेपन्न चौतीस एकोणावीस अठ्ठ्याऐंशी. मोबाईल नंबर परत सांगतो, शहाण्णव त्रेपन्न चौतीस एकोणावीस अठ्ठ्याऐंशी.
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
करा.
मधलं दाबू ना.